गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबक रोड परिसरात रात्रभर लक्ष ठेवण्यात आले. पहाटे 5:30च्या सुमारास हॉटेल सोनाली गार्डनसमोर संशयित आयशर ट्रक क्रमांक MH 15 FV 7556 थांबवण्यात आला. मात्र अंधाराचा फायदा घेत चालक फरार होण्यात यशस्वी झाला. गोरक्षक सागर वैष्णव यांनी तत्काळ सातपूर पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर जनावरांनी भरलेला आयशर ट्रक सातपूर पोलीस ठाण्यात आणण्यात आला. वाहनातील जनावरे पाय बांधून कोंबल्यामुळे अनेकांना गंभीर जखमा झाल्या असल्याचे स्पष्ट झाले. याबाबत अधिक माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते सागर वैष्णव यांनी सांगितले की, गोहत्येसाठी वापरणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याची तरतूद व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
परत आज एक कॉमिंग ऑपरेशन राबवली आम्ही. प्राणी फाउंडेशन, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने आणि गोसेवक आमचे गोरक्षक, आज परत आपल्याला कळण्यात येतं की आम्हाला काल रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की आपल्या गोवंश माता यांना जवाहर मोखाड्यापासून तर त्र्यंबक रोडपासून त्र्यंबक रोड होते मालेगाव कत्तलखान्यासाठी जात आहे. ती गोपनीयता मिळाल्यानंतर आमची टीम सतर्क झाली. आम्ही संघटन एक ठिकाणी जमा झालो. मग आपल्याला आम्ही असं ठरवलं की या गोमातेला काय करून आपल्याला वाचवायचं आहे. तर रात्री आमची टीम जमली. ती गाडी आम्हाला कळाली की ती जवाहर मोखाड्या दिशेने त्र्यंबक रोडवरनं बायपास होऊन सारडा सर्कल होऊन ती मालेगावला जाणार होती. आम्ही तात्काळ सकाळी 5:45च्या दरम्यान ती गाडीला सोनाली गार्डन म्हणून एक हॉटेल आहे इथं, तिथं आम्ही स्टिंग ऑपरेशन तिथं तिला अडवण्यात आली आणि ती थांबवली. थांबवल्यानंतर ड्रायव्हर स्वतः गाडी सोडून पळून गेला. पळल्यानंतर आम्ही तिथं तात्काळ 112ला कॉल केला. 112ला कॉल केल्यानंतर आपले सातपूरचे सगळे अधिकारी लोक तिथं जमले आले. आल्यानंतर त्यांनी गाडीची शहानिशा केली. गाडीमध्ये ऑलरेडी गाय गोमाता होते आपल्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की ही गाडी आपल्याला गोमातांना सातपूर पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येईल, मग तिथं आपण पुढची कारवाई करण्यात येईल. मग तिथून आम्ही आल्यानंतर सातपूर स्टेशनला आल्यानंतर साहेबांना सगळ्यांना भेटलो आम्ही. नलवडे साहेबांशी पण बोलणं झालं. तर जेवढ्या कठोर कठोर कारवाई करण्यात येईल ते आम्ही करू म्हणे, त्याच्यावर काही काळजी करायची गरज नाही. पण माझं एकच म्हणणं आहे शासनाला आणि आपले CP साहेबांना, आम्ही जे रात्रंदिवस जागे जागे होऊन हे गाड्या जे धरतो, हे गाड्या धरल्यानंतर त्याच्यामध्ये आमचे गोमाता राहतात. ते गोमात्यांना तुम्ही कत्तलखान्यात नेतात. आम्हाला अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी येतं का की हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. आम्ही हे गाड्या धरून आणतो, इथं ठेवल्यानंतर आमच्या गायी गोशाळेत नेतात, ते ठीक आहे, पण तिथपर्यंत हे गाड्यांना 3 महिन्यात जामीन होऊन हे गाड्या त्या त्याच्या मालकाच्या घरी दिसतात.
तर असं मला शासनाची विनंती आहे की असं काहीतरी कुठं कायदा तुम्ही आणा की परत ही गाडी तिथं त्याच गोमातेला घेऊन जाताना कत्तलखान्यात आढळली, त्या गाडीचं काहीतरी स्क्रॅप म्हणा किंवा या गाडीला काय कुठं आपल्याला अडथळा आणता येईल, त्या गाडीचा परत या गोमात्याशी म्हणजे दुरुपयोग व्हायला नाही पाहिजे. ह्या गोष्टी मला शासनाला कळवायची आहे आणि CP साहेबांना पण कळवायची आहे की ह्या गोष्टी जो मालक राहतो, गाडी मालक, कारण की ऑलरेडी हे गुन्हा दाखल त्याच्यावरच म्हणजे लागू व्हायला पाहिजे, जास्तीत जास्त त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे की हा गाडी मालक गोमात्याच्या हत्याला हा गाडी कसं काय देऊ शकतो. त्याला तर अनेक कंपनीमध्ये कामं भेटतात, त्या गोष्टी त्याला गाडी वापरू शकतो तो, पण गोमातेच्या हत्यासाठीच हा का गाडी वापरू राहिला? तर आम्हाला तर पहिले त्याची खबरदारी घ्यायला लागणार आहे. कदाचित तो हिंदू असेल का कोणत्या जाती धर्माचा असेल, त्याला आम्हाला काय घेणं देणं नाही, पण ही गोमाता आमची 33 कोटी त्या गोमातेला मानले गेलेलं आहे आणि शासनाने पण आपल्या गोमातेला राज्य शासन घोषित केलेलं आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. माझी शासनाला आणि सगळ्यांना एकच विनंती अधिकाऱ्यांना की हे जे आम्ही गाय धरून आणतो, गोमाता आमच्या जी गाडी आम्ही आणतो त्या गाडीवर काहीतरी काही कारवाई व्हायला पाहिजे, कारण की जोपर्यंत या गाडीवर कारवाई होत नाही, हिला स्क्रॅप म्हणा, हिला म्हणजे कायमचं तिथं पोलीस स्टेशनमध्ये ठेवा, या गोष्टी होत नाही तोपर्यंत मालक काय सुधारणार नाही. जय श्रीराम.
सदा खुलचं बोला, सदा खुलचं वाढायचं.
दरम्यान वाहनात काही जनावरांच्या कानाला टॅग आढळले असून 1 वर्षांपासून 5 वर्ष वयाच्या गायी व गोरे अशा तब्बल 19 जनावरांची सुटका करण्यात गोरक्षकांना यश आले. या मोहिमेत सागर वैष्णव, नितीन पाटील, कुणाल जाधव, आदेश घटमाळे, पवन पाटील, विष्णू हिरे, प्रशांत सोनवणे, रोहित विसे, कार्तिक गायकवाड आदी गोरक्षकांनी अथक परिश्रम घेतले. या धाडसी कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून गोहत्येच्या अवैध धंद्यावर मोठा आळा बसणार आहे.